बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. महार वतन जमिनी वापिस करा, वापिस करा, वापिस करा, वापिस करा. एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे, एकनाथ खडसे मुर्दाबाद, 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 एक मुर्दाबाद, मुर्दाबाद. जमीन मिळायलाच पाहिजे, महार वतनी जमीन मिळायलाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो.
या प्रकरणामध्ये मला बऱ्याचशी माहिती आहे, कारण मधल्या काळामध्ये या प्रकरणासंदर्भात मी तक्रारी कलेक्टर महोदयांकडे केल्या होत्या. Tapi Purna sugar allied limited company नावाने एक त्यांनी एक कारखान्याच्या नावाने कंपनी उभी केली होती, ज्याच्यामध्ये एक साखर कारखाना ते मानपूर शिवारामध्ये उभा करणार होते. ते एक आठ दहा डायरेक्टर होते, त्याच्यामध्ये जगवानी होते, खडसे होते, खडसेचे फॅमिलीचे लोक होते, माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब होते. आणि तिथे काहीतरी एकदम कवडीमोल भावाने त्या शेतकऱ्याची जमीन त्या टायमाला कारखाना होतो म्हणून काही शेतकऱ्यांनी दिली पण होती. पण आजपर्यंत सत्याऐंशी एकर जमीन, नव्वद एकर जमीनच्या आसपासची जमीन आहे ती ती जमीन आजपर्यंत घेऊन तिथे कारखान्याचा उद्देश सफल झालेला नाही. हे जमीन घेऊन त्यांना किमान वीस वर्ष, माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस वर्षाचा कालावधी झाला आहे, आजपर्यंत कारखाना होऊ शकलेला नाही. काही लोकांच्या नावाने शेअर पण आम्ही करतो अशा पद्धतीत त्या काळात त्यांनी सांगितलं होतं. आणि यातला एक ग्रस्त असा होता की तो जमीन यांना विकायला तयार होता, ग्रामसेवक होता तो, त्याचं नाव आता मला आठवत नाही. पण त्या टायमाला त्याच्या नावाने रीतसर यांनी नोटीस काढली होती देशदूत एका पेपरला की तुम्ही दिली नाही तर आम्ही जबरदस्ती घेऊ. असा काही कोणाला तो अधिकार नसतो, पण तशी त्या टायमाला ते मंत्री त्या टायमाला त्यांची पॉवर्स होती म्हणून ते अशा पद्धतीने त्यांनी ती जमीन त्याच्याकडून घे भडकवली असं मला दुर्दैवाने म्हणावं लागेल. पण तिथे आजपर्यंत कारखाना झालेला नाही आहे. ह्या लोकांच्या हातातोंडाचा घास जो होता, ज्या लोकांची उद्याचं उदरनिर्वाहाचं जे मुख्य साधन होतं, मग महारी वतन असेल किंवा तिथल्या अनेक लोकांचे असेल किंवा लेवा पाटील बांधवांच्याही काही जमिनी होत्या, काही सगळ्या समाजात जमिनी होत्या, अशा जमिनी यांनी घेऊन आज ते जमीन तिथे पडीक आहे. पण आता मला हे अडकमल साहेबांनी जे नवीन माहिती दिली की त्याच्यावर पी एम किसानचाही ते लाभ घेताय की विविध योजनांचा नुकसान भरपाईचा लाभ घेताय, हे माहिती आता मला नव्याने घ्यावं लागेल, ते घेताय की नाही घेताय. तर ही जमीन खऱ्या अर्थाने गिरीश महाजन साहेबांनी ज्या पद्धतीमध्ये तिथे तो कारखान्याचा उद्देश सफल होत नाही म्हणून ज्या पहिला जमीन मालक होता त्याला जमीन परत करण्याचा जो मोठापणा मनाचा दाखवला तो खडसे साहेबांनी पण दाखवला पाहिजे. खरं तर ते कोरेगाव पार्कवर बोलताय, मोठ्या मोठ्याने बोलताय, कारण त्यांना उकड्या फुटल्या आहे.
कारण त्या बहुतेक भोसरी प्रकरणात ते त्यांची विकेट गेली आहे, त्यांना असं वाटतं आता कोणाची विकेट राहिली नाही पाहिजे. पण ते प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे. त्या प्रकरणात ते स्वतः मिनिस्टर होते, त्यांनी स्वतः मिटिंग बोलवली होती, स्वतःच आपल्या स्वतःच्या पत्नीच्या नावाने ती जमीन खरेदी केली होती. हे सगळं प्रकरण त्या टायमाला झालं होतं. अजितदादांच्या संदर्भात असं काही झालं आहे असं मला वाटत नाही. पण हे पण प्रकरण जे आहे हे काही मी याचं समर्थन नाही करत आहे, पण मग काहीतरी प्रकरण झालं म्हणून आपण बोलायचं. पण त्याच्यापूर्वी सत्याऐंशी एकर नव्वद एकर जमीन जे गोरगरीब पीडितांची जमीन तुम्ही घेतली असताना पीडित म्हटलं पाहिजे, त्यांच्या हक्काची जमीन तुम्ही घेतली, पन्नास हजार रुपये भावान घेतली होती, आज ती जमीन किमान माझ्या माहितीनुसार वीस लाख रुपये स्क्वेअर एकर जमीन आहे, ती जमीन त्यांना परत गेली पाहिजे ना. ते त्यांचे उदरनिर्वाहाचं साधन आहे, ते या लोकांना आंदोलन करण्याची गरज पडते आहे. तोपर्यंत आपल्या संवेदना जर मेल्या असतील तर तुम्ही लोकनेते म्हणायच्या लायक नाही आहे. तुमच्याकडे ऑलरेडी दोन चारशे पाचशे एकर जमीन असेल, आता ती जमीन जी एकशे सदतीस करोड रुपये ते बी शंभर एकरची आसपास जमीन आहे, नव्वद एकर जमीन आहे, ती ती पण जमीन यांची, यांची स्वतःची जमीन आहे, यांची वडिलोपार्जित जमीन, एवढी जमीन असताना ह्या जमिनीचा अट्टहास कशाला गरीब लोकांच्या? ह्या आमच्या दलित बांधवांना, आमच्या बांधवांना जर आंदोलन करावं लागतं एखाद्या जमिनीच्या पाच एकर तुकड्यासाठी, तर हे दुर्दैवी बाब आहे. आपण लोकनेते जर स्वतःला म्हणत असाल तर मोठ्या मनाने जमीन परत करा आणि हा विषय थांबवा. या निमित्ताने मी त्यांना हे सांगेल. आणि सरकारने पण याच्यात लक्ष घातलं पाहिजे. मधल्या काळात अशाच पद्धतीने जे अडकमोल साहेबांना आता सांगितलं त्यांनी की मी रितसर जमीन खरेदी केलेली आहे, तुम्ही बोललाय की मी रितसर जमीन खरेदी केली आहे, तर मधल्या काळात सावद्याच्या एका सावकाराने बी शंभर एकर जमीन लोकांची रितसरच खरेदी केली होती, पण ते सावकाराने खरेदी केली ही डी डी आर कन्फर्म करून ती जमीन त्या त्या लोकांना परत करण्याचं काम त्या केलं आहे. तसंच सरकारने याच्यात लक्ष घालून या लोकांना ही जमीन परत करून या लोकांना न्याय देण्याचं काम बी सरकारने केलं पाहिजे. ही विनंती मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
आज Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मानपूर तालुका भुसावळ येथील महार वतन जमीन की या <clears throat> राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी पूर्णा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी स्थापन होऊन तुमच्या लोकांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतले जाईल, त्या ठिकाणी भरती केली जाईल या आमिष दाखवून त्यांची साडेपाच सहा एकर जमीन नावावर करून घेतलेली आहे आणि आजही त्या ठिकाणी तो साखर कारखाना झालेला नाही. आणि ते नावावर करत असताना त्यांच्या मुलीच्या नावानं माझ्या माहितीप्रमाणे शारदा एकनाथ खडसे या नावाने ती जमीन आजही आहे आणि त्या जमीनवरती आजही शासनाचे जे काही योजना आहे, मग पी एम किसान असेल, पीक पेरा योजना असेल, अशा विविध योजनांचा लाभ घेत आहे. तर आमच्या आज आज माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही आज कलेक्टर साहेबांना आंदोलन यासाठी करणार आहोत की त्या लोकांची जमीन की जे महार वतन जमीन आहे, पूर्वी आमच्या लोकांना जे काही चांगलं काम होत असेल त्या मोबदल्यामध्ये महार वतन जमीन कसणाऱ्यासाठी काम करण्यासाठी दिली जात होती, परंतु एकनाथराव खडसे यांनी अत्यंत दिशाभूल करून कवडीमोल भावामध्ये ते जमीन आज विकत घेऊन त्याची बाजार किंमत आज कोटीच्या घरामध्ये असेल तर त्याचा निषेध म्हणून एकनाथ खडसे जसं कोरेगावच्या घटनेमध्ये बोलतायत की अजित पवार यांनी राजीनामा द्यावा, ते जमीन त्यांना वापिस द्यावी. बाबा तू तिथे म्हणतोय की तू जळगावमध्ये काय उचापती करून ठेवलेली आहे, ते अगोदर तू मोठ्यापणा दाखवून त्यांना ते जमीन वापिस करावी, म्हणजे आम्ही सुद्धा तुमच्या निर्णयाचं स्वागत करू. आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आपल्या मुक्ताईनगरचे कार्यसम्राट सम्राट आमदार चंदूभाऊ पाटील या ठिकाणी आज आम्हाला या इथे भेटले आणि त्यांनी सुद्धा त्यांनाही आम्ही एक कैफियत मांडली. तेही बोलले की भाऊ मी या संदर्भात आवाज उठवलेला आहे, आपण सुद्धा आवाज उठवलेला आहे, कारण आमचे जे लोक आहे गोरगरीब लोक आहे, कष्टकरी शोषित लोक आहे, तळागाळातले लोक आहे, दलित समाज आमचाला, आणि त्यांचे असं शोषण करत असेल, त्यांची दिशाभूल एकनाथ खडसेंनी केलेली असेल तर याचा निषेध म्हणून आज आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी छेडत आहे. आणि आपल्या माध्यमातून विनंती करतो मीडियाला सुद्धा की आपण हा विषय लावून धरला तर त्यांना निश्चितच न्याय मिळेल. यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रस्त्यावर उतरलेली आहे. आज माननीय लोकशाही मार्गाने आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि येत्या आठ दहा दिवसामध्ये नाही झालं तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी एकनाथराव खडसे यांच्या घरासमोर आम्ही मोठ्या स्वरूपाचं सर्व दलित समाजाला घेऊन मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी एक चांगली समिती सुद्धा नेमावी असं आम्ही आज चंदू भाऊंनाही सांगणार आहोत की ठीक आहे, कारखाना होत नसेल या ठिकाणी मोठी समिती नेमून काय सत्यता आहे हे सर्वसामान्य जनतेसमोर आलं पाहिजे, आमच्या दलित समाजासमोर आलं पाहिजे. यासाठी आम्ही एक आठ दिवसांनी आणखी या ठिकाणी मोठं आंदोलन छेडू. नाही नाही त्यांनी ते साखर कारखान्याच्या अनुषंगाने असेल, त्यांनी त्या ठिकाणी साखर कारखान्याच्या अनुषंगाने ते घेतली होती माझ्या माहितीवर, परंतु त्या ठिकाणी साखर कारखाना होत नसल्याने त्यांनी मनाचा मोठापणा दाखवून ती जमीन त्या लाभार्थी त्या लोकांना दिलेली आहे, जे महार होते, जे जमीनदार होते त्यांना ते देऊन दिलेली त्यांनी, त्यामुळे त्यांच्यावर बोलण्याचा आपण आज बोलणार नाही. त्यांनी वापिस त्या धर्तीवर एकनाथराव खडसे यांनी सुद्धा मनाचा मोठापणा दाखवून ते जमीन त्यांना वापिस करावी यासाठी आमचा या आंदोलन आजचं.
तुकाराम तायडे, राहणार मानपूर, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आमचं जे शेत आहे हे मानपूर मादनी या शिवारात आहे. प्लस कावरखेडा, तडवेल आणि मानपूर असे आजूबाजूचे गावातले शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी आहेत. आता त्या ती जी जमीन आहे ती त्यावेळेस हा जो गट यांनी विकत घेतलेला आहे, जवळजवळ पंच्याऐंशी एकर जमिनीच्या आत तो सर्व जमीन ती विकत घेतली गेली. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही बोललो होतो, आम्ही इथेच बोललो होतो, कलेक्टर सरांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. पण त्या त्यानंतर एकनाथ खडसे सरांची डिबेट पण आम्ही मोबाईलवर पाहिली, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ती जमीन आम्ही साखर कारखान्यासाठी विकत घेतलेलीच नाही, तर आम्ही परत कशी करायची. मेन मुद्दा आमचा असा आहे की जेव्हा आजूबाजूची जमीन विकत घेतली गेली त्यावेळेस, आता त्यावेळेस माझं वय जवळजवळ वीस बावीस किंवा पंचवीसच्या घरात असेल, दोन हजार एक मध्ये ते प्रकरण घडलेलं आहे. त्यावेळेस माझी आई किंवा माझे काका हे नाही म्हणत होते की बा आम्ही जमीन आम्ही देऊ शकत नाही, आमच्याकडे एवढीच जमीन आहे, आम्ही जमीन कशी द्यायची. तर यांनी बाकीच्या काही लोकांना त्यांचे राज राजकीय पक्षाचे जे लोक होते यांना जवळ घेऊन परत परत आमच्या घरी पाठवायचे. आता हे आमची आई आणि काका जे लोक आहेत ते अशिक्षित असल्या कारणानं त्यांना ते काही कळत नव्हतं. त्यावेळेस ती जमीन चाळीस हजार रुपये एकरीप्रमाणे त्यांनी ती जमीन आमची घेतलेली आहे. आम्ही बऱ्याच वेळेस आता मागच्या डिबेटमध्ये सुद्धा ते एक छबिलदास पाटील आहेत, त्यांची पण डिबेट घेतली गेली होती, ते पण त्यात बाईट घेतली होती, ते पण त्यात आहेच आणि त्यांची पण जमीन आहेच. पण विषय असा आहे की आम्ही आम्हाला कोणी सपोर्ट करत नव्हतं. आजपर्यंत आम्ही बऱ्याचशा लोकांना विचारणा केली की बा कसं होईल, काय करायचं. आम्ही नाथाभाऊंकडे सुद्धा दोन तीन वेळेस जाऊन आलेलो आहोत, पण त्यांनी नाकारलं. ते आम्हाला सरासरी त्यांची भाषाच अशी असायची की तुमच्याकडून जे होत असेल ते तुम्ही करू शकता, मी जमीन परत करणार नाही. मग मागच्या काही या चार पाच वर्षाआधी जेव्हा आम्हाला असं माहिती पडलं की बा जमीन वापस मिळणार आहेत, तर मी आभार मानतो आपल्या सरांचं, जे काय आपले गिरीश गिरीश दादांचं, त्यांनी ते त्यांनीच त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे नाव घेतलं जातं, त्यांची सुद्धा त्यांच्या नावावर सुद्धा जमीन घेतली गेली होती त्यावेळेस ते त्यांच्यासोबत असल्या कारणानं, पण त्यांनी ते कारखाना होत नसल्या कारणानं ती जमीन वापस केलेली आहे. मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद त्यांनी ती जमीन वापस केली म्हणून. पण एकनाथ खडसे सरांना असं का वाटतं की बुवा ही जमीन वापस करू नये किंवा का असं याच्यावर आपण निर्णय घेऊ नये, इतरांच्या गोष्टीवर आपण निर्णय घ्यायला तयार असतात पण या विषयावर आपण निर्णय का घेत नाही, हाच माझा मुद्दा असेल. ती आमची जवळपास साडेपाच ते पावणे सहा एकर जमीन आहे. टो टोटल शेतकरी म्हणजे जवळजवळ आता ते जवळजवळ एक गट न गट म्हणजे ते वीस बावीस गट असतील त्यात. आमचा गट नंबर एकशे बावीस आहे, त्याचं क्षेत्रफळ दोन हेक्टर एकावन्न आर असं असेल, पंचावन्न आर आहे. आणि बाकीच्यांचे जर शेतकरी आता त्यांची नावं मला काही एवढे आठवत नाही. पण आमची मागणी अशी आहे की आता आज जवळजवळ तिथं कारखाना काही यांनी केलेला नाही, शासनाची फसवणूक केली गेलेली आहे.
काय मागणी राहणार तुमची?
ऑनलाईन आम्ही उतारा काढून काढून पाहिला तर त्यात त्यांचे जे पीक पेरे आहे ते सुद्धा मांडलेले आहेत त्यांनी. म्हणजे याचा अर्थ असा ते शासनाची फसवणूक करतायत आणि प्रत्येक गोष्टीचा ते उपयोग घेत असतील असा अंदाजच काय, पण शंभर टक्के आम्ही सांगू शकतो की ते शासनाला सुद्धा फसवतायत. जसं आम्हा गरीब शेतकऱ्यांना फसवलं तसं शासनाला सुद्धा फसव फसवतायत आणि शासनाने सुद्धा यावर विचार केला पाहिजे. विचार करून त्या गोष्टीवर ऑन the spot म्हणजे ती जी जमीन आहे त्या जमिनीवर आजपर्यंत कोणीही आलेलं नाही, ती जमीन खरंच पडीत आहे का किंवा नाही, असा हे शहानिशा त्या व्हायला पाहिजे. आणि त्या जमिनीवर जाऊन काही क सरकारी कर्मचारी वगैरे असतील किंवा कोणी असेल त्यांनी जावं आणि मी आम्ही जे किंवा आम्ही खोटं बोलत असू असंही होऊ शकतं एखाद्या वेळेस, तर त्याची शहानिशा केली जावी.
करेल आहे. असं का केलं दादा त्यानं? असं करायला नको पाहिजे. आज आहे गिरीश महाजननं आज मा देराईची जमीन त्यानं वापिस केली, त्यानं बी तर खरेदी करूनच आहे. मग आमची जमीन यानं का खरेदी दिली नाही? आमची जमीन आम्हाला मिळायला पाहिजे. नाही का- काय सांगणार म्हणजे भाऊ, आपल्या शनाच्या डोळ्या आहे, आपल्या शनाच्या डोळ्या आहे बेटा, त्याच्यात काही वाद नाही.